झेंडीगेट अहिल्यानगर येथील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई. आरोपीकडून 400 किलोग्रॅम गोमांसह 2,60,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक 16 मे 2025 रोजी पथक अहिल्यानगर शहरामध्ये अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे कुरेशी, राहणार झेंडीगेट, अहिल्यानगर हा त्याच्या राहते घराजवळ काही इसमांच्या मदतीने गोवंशी जातीचे जनावरे कत्तल करण्यासाठी आणले असून त्यांची कत्तल करत आहेत. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचासमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता नमूद ठिकाणी तीन इसम गोवंशी जनावरांची कत्तल करताना दिसून आले. तसेच आजूबाजूला काही जनावरे डांबून ठेवलेले दिसून आले. पथकाने छापा टाकून कारवाई करताना एक इसम पळून गेला. घटना ठिकाणावरून सलीम मुसा शेख वय 30, राहणार कोठला, जहीद समद कुरेशी वय 20, व्यापारी मोहल्ला, अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. तसेच पळून गेलेल्या इसमाचे नाव आसिफ खालिद कुरेशी, व्यापारी मोहल्ला असे असल्याचे सांगितले. पथकाने घटना ठिकाणावरून 2,60,200 रुपये किमतीचा 400 किलोग्रॅम गोमांस, एक लोखंडी सुरा, दोन गोवंशीय जिवंत जनावरे व चार गोवंशीय वासरे असा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर उपविभागीय यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.